तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर जोडीदार खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. जोडीदाराच्या मदतीशिवाय तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, मात्र प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक समजूतदार पुरुष देखील असतो. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे मालेगावचे सोनल शेंडे आणि सुहास शेंडे हे दाम्पत्य. सोनल सुहास शेंडे यांनी सन दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षांच्या कार्यकाळात मालेगावचे लोकनियुक्त सरपंचपद भूषवले. औद्योगिकीकरणाचा स्पर्श झालेल्या या गावात शहरी आणि ग्रामीण असे संमिश्र वातावरण. गावचा विकास करायचं म्हटलं तर मोठे दिव्य पार पाडावे लागणार होते. मात्र पती सुहास रामचंद्र शेंडे यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे पाच वर्षात गावात विकासाचा डोंगर उभा राहिल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सोनल सुहास शेंडे या आदर्श सरपंच ठरतायत. स्मार्ट गावचा स्मार्ट सरपंच अशी टॅगलाईन घेऊन राजकारणात उतरलेल्या शेंडे यांनी खरोखरच गावच्या विकासाचा चेहरा मोहरा बदललाय. गावची सदस्य संख्या नऊ आणि दहावे सरपंच, लोकसंख्या कागदोपत्री दोन हजारांपर्यंत असली तरी प्रत्यक्षात पाच हजारांहून अधिक आहे. प्राथमिक माध्यमिक शाळा, आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, I T I, bank, डझनभर बचत गट आदी विकासाचे अनेक मार्ग आहेत. मात्र त्यास दिशा मिळणंही तितकंच महत्त्वाचं आणि दिशा देण्याचं काम सोनल शेंडे यांनी केलंय. त्यामुळेच सोनल सुहास शेंडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी सोनल सुहास शेंडे, सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत माले. मी निवडून यायच्या आधी पंधरा वर्षापूर्वी ग्रामपंचायत कार्यालयाचे बांधकाम करण्यात आले होते. माझी निवड झाली तोपर्यंत त्या कार्यालयाला रंग देण्यात आलेला नव्हता. नुसतीच इमारत बांधून ठेवली होती. त्याच्यानंतर पहिल्याच आमच्या मासिक मिटिंगच्या वेळी जेव्हा मी त्या कार्यालयात प्रवेश केला त्याच वेळेला आम्ही निश्चित केलं की ह्या पहिल्यांदा कार्यालयाची सुधारणा करणे गरजेचं आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या घराची जशी ओळख असती तशीच आपल्या गावाची पण ओळख आपल्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून दे म्हणजे करून देणं आम्हाला गरजेचं वाटलं. हे ग्रामपंचायत कार्यालय हे सर्व धरण भागातील सर्व गावांचे तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी कार्यालय आहे, तिथं न्यायालय आहे, पोस्ट पोस्ट ऑफिस आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना ज्या सुविधा उपलब्ध होतात त्या याच इमारतीमध्ये त्यांना जावं लागत होतं. त्यानंतर त्यासाठी ह्याची दुरुस्ती करणं गरजेचं होतं.
पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी होते आमच्या गावामध्ये, म्हणजे ब खूप प्रमाणात पाऊस होतो. त्या त्यामुळं ते पाणी सगळं बिल्डिंगमध्ये मुरत होतं. वरून पाऊस पडला की ते सगळं पायऱ्यांनी खाली येत होतं पाणी. पायऱ्यांनी जातानासुद्धा ते पाणी अंगावर येत होतं. अशा पद्धती अशी परिस्थिती होती. या सर्वाचा अभ्यास करून पहिल्याच वर्षी त्या इमारतीच्या वरच्या भागामध्ये पत्रा बसवला, जेणेकरून ग्रामपंचायतमध्ये जे पाणी पावसाळ्यामध्ये पाणी जे येत होतं ते बंद झालं. त्यानंतर त्या इमारतीला कलरचं काम झालं. त्यानंतर ग्रामपंचायतचे कामकाज वाढल्यामुळे रोटरीच्या माध्यमातून तिथे सिटिंग अरेंजमेंट, चांगल्या पद्धतीची सिटिंग अरेंजमेंट करण्यात आली. सरपंच, ग्रामसेवक यांच्यासाठी वेगवेगळे केबिन, त्यानंतर त्या इमारतीच्या बाहेरच्या बाजूला अंगणात जसं आपलं अंगण सुंदर असतं त्या पद्धतीने त्या बाहेरचा परिसर सुशोभीकरण करण्यात आला. अशा पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतीची पूर्वीची पंधरा वर्षापूर्वीची ती इमारत आणि आत्ताची नवीन रूपातली इमारत अशा पद्धतीने आम्ही त्यामध्ये बदल केला इमारतीमध्ये.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
आमच्या गावामध्ये एकूण ग्रामीण मार्ग चार आहेत. ते अनेक वाड्यावस्त्यांमध्ये विखुरलेले आहेत. त्यामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य होतं. त्यानंतर ते जर ग्रामीण मार्ग मोजले तर जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर होते, जे की आमच्या गावातून शाळा मुलांना शाळेसाठी किंवा दळणवळणासाठी ते अजिबात म्हणजे की जाण्यासारखे नव्हते. ते रस्ते चांगल्या पद्धतीचे रस्ते करण्यासाठी आम्ही स्थानिक आमदार, खासदार, P M R D A असेल, त्यानंतर पंचायत समिती, सगळीकडे पाठपुरावा करून हा रस्त्यांचा प्रश्न आम्ही मार्गी लावला. रस्ते करत असताना आमच्या असं लक्षात आलं की ह्या शाळांची परिस्थिती म्हणजे काही शाळा गळक्या होत्या, काहींच्या बसायला बेंचेस नव्हते, सतरंजा नव्हत्या, ही अशी परिस्थिती शाळांची होती. त्यानंतर आम्ही शाळांना हे हे या सुधारणा तर आम्ही केल्याच, पण त्याचबरोबर सर्व शाळांना डिजिटल टी व्ही दिले, ज्या ज्या जेणेकरून विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण घेता येईल.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
त्याचप्रमाणे आम्ही गळक्या ज्या शाळा होत्या त्यांचे पत्रे बदलले, शाळांची सर्व शाळांची रंगरंगोटी केली. सन दोन हजार अठरा साली माझे सासरे अ, शरद सोपानराव शेंडे यांनी मला ग्रामपंचायत अ, सरपंचपदासाठी मला उमेदवारी दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी अ, साथ देऊन अ, निवडून आणलं. त्यांनी दाखवलेला विश्वास अ, आम्ही सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केला. आम्ही गावामध्ये जवळपास अठरा ला अठरा कोटी रुपयांची अ, कामं आत्तापर्यंत केलेली आहेत अ, मागच्या पंचवार्षिकमध्ये. ही सर्व कामं करत असताना सर्व अ, ग्रामपंचायत बॉडी, त्यानंतर सर्व स अ, ग्रामस्थ, सर्व सहकारी यांची यांच्या मदतीमुळेच मी आम्ही ही कामं करू शकलो. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.